तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी वारसावर. तर मित्रांनो, आपली जत्रा सीझन तर संपली आहे आणि आता लगीन सराई चालू आहे. तर आज आहे आपल्या प्रज्ञाताईचं लग्न आणि त्या प्रज्ञाताईच्या लग्नासाठी आज आपण जाणार आहोत कळवंडे नाचरेवाडीमध्ये. तर नाचरेवाडीमध्ये या अगोदर आपल्या साक्षीताईचं सुद्धा लग्न झालं आणि त्या लग्नाची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आता प्रज्ञाताईचं लग्न कसं होतं आहे ते बघूया, कारण साक्षीताईचं लग्न होतं ते एक दुपारी तीन वाजता होतं, त्यामुळे अग अगोदर जेवण झाल्यानंतर मग लग्न झालं. तर आत्ता आपल्या प्रज्ञाताईचं लग्न आहे ते साडेबारा वाजता आहे. ॲक्च्युली हां बारा पन्नासचं लग्न आहे, साडेबारा साडेबाराचं नाही आहे, बारा पन्नासचं लग्न आहे. तर लग्न झाल्यानंतर जेवण वगैरे असेल. आणि आता आपण जातो आहे वराडी म्हणून <laughs> बसमधून. तर बसमध्ये जी आपली पारंपरिक गाणी असतात लग्नाची ती सुद्धा म्हणतील की नाही बघूया आपण बसमध्ये गेल्यावर. तर आता थोड्याच वेळेत सर्व बस निघतील आणि नवरी मुलगीसुद्धा आता घरातून बाहेर पडेल आणि आपल्या विठ्ठल रखुमाईचं देऊळ आहे तिथे विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन झाल्यानंतर थेट गाडी कळवंडे माड कळवंडे नाचरेवाडी या गावात जाईल आणि त्यानंतर मग पुढे काय होतं आहे ते आपण आता बघूया या व्हिडिओमधून. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि कोकणातील जी लगीन सराई असते ती कशी होते आणि कशा पद्धतीने पार पडते ते तुम्हाला या व्हिडिओमधून दिसेलच. तर चला.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण कळवंडे गावात पोचलो आहोत आपल्या प्रज्ञाताईच्या लग्नासाठी. आणि जी आपली नवरी मुलगी आहे ती श्री विठ्ठल रखुमाईच्या देवळात आहे. आणि थोड्याच वेळात जेव्हा लग्नाला सुरुवात होईल तेव्हा आपल्या नवरीला वाजत गाजत लग्न मंडपात आणण्यात येईल. आणि जो आपला वराड होता तो कसा आपल्या कळवंडे गावात जी आपल्या आपल्या कोकणातील लग्नाची पारंपरिक गाणी असतात ती कशी म्हणत म्हणत आपला वराड कळवंडे गावात पोचला ते कळालंच नाही. तर आता थोड्याच वेळेत लग्नाला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आपल्या साक्षीताईचं लग्नसुद्धा कळवंडे नाचरेवाडी या गावात झालेलं आणि साक्षीताईचं घर आणि प्रज्ञाताईचं घर हे जवळजवळच आहे. तर साक्षीताईच्या लग्नाला असं झालं की आधी जेवण झालं आणि त्यानंतर लग्न लागलं, कारण साक्षीताईचं लग्न तीन वाजताच होतं आणि आता प्रज्ञाताईचं लग्न आहे ते साडेबाराचं आहे. तर आधी लग्न लागेल आणि त्यानंतर मग जेवणाच्या पंक्ती असतात त्या उठतील, कारण उशिरा लग्न असेल तर जेवण अगोदर होतं आणि जर साडेबारा पावणे एक किंवा साडे अकराचे जेव्हा लग्न असतं तेव्हा ते लग्न झाल्यानंतर मग जे दुपारचे जेवण असतं, ज्या पंक्ती असतात आपल्या दुपारच्या जेवणाच्या त्या उठतात आणि त्यानंतर आहेर वगैरे झा देऊन झाल्यानंतर जो आपला लग्न संपन्न लग्न सोहळा असतो तो संपन्न होतो. तर आता थोड्याच वेळेत नवरदेव सुद्धा आपल्या लग्न मंडपात येईल आणि त्यानंतर नवरी मुलगी आहे जी विश्रामासाठी आपल्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात बसली आहे ती सुद्धा वाजत गाजत आपल्या लग्न मंडपात येईल आणि त्यानंतर जो लग्न सोहळा असेल आपल्या कोकणातला तो तुम्ही बघाल. तर चला.
हॅलो, सुस्वागतम. दुसऱ्या शुभकार्याला सुरुवात होत आहे. पाच मंगलाष्टक म्हणण्यात येणार आहे. कृपया कोणी चालीमध्ये तो कोण म्हणणारे असतील तर त्यांनी कृपया चालीमध्ये कोणी मंगलाष्टक म्हणू नये, कारण त्याच्यामध्ये वेळ जातो. त्यामुळे जर चाली कोण म्हणलं तर त्यांनी कृपया चालीमध्ये म्हणू नये. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगल सावधान लाभ संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेत कथिती कीर्ती करा उज्ज्वल ग्राहस्था श्रम हा तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगल शुभमंगल शुभमंगल सावधान गंगा सिंधु सरस्वती च यमुना.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता मोर्यां सदा मंगलम शुभमंगलम।
मोठे दोंद कटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो हस्ती कुशलाटु पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैन जण घागरी ऋणझुणी प्रेमे परा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगलम।
सावधान शुभमंगल सावधान। असुरगुरु समस्या कज्जलं सिंधुपात्रे सुरतरवरशाखा लेखने पत्रमूर्वे लिखित यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानां विशदारण्ययाते सुमूर्त वदान। विघ्नेश्वरो विघ्नविदूरकारे निर्विघ्नकारे सकलार्थ सिद्धौ विघ्नेश्वरो नाम सुरेश पूज्यो वधुवराभ्याम अत्यंत समीप वदान। तदैव लग्नौ सुगुणं तदैव ताराबलौ चन्द्रबलं तदैव विद्याबलौ दैवबलं तदैव धनलक्ष्मी हृदय स्मरामि सूर्य.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या प्रज्ञाताईचं लग्न अ, सुखरूपपणे पार पडलं आहे आणि सकाळी आपली नवराई कसे विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन अ, कळवंडी नाचरेवाडीमध्ये गेली हे तुम्ही बघितलं असाल. आणि आपणसुद्धा वराडी बनून गेलेलो आणि बसमध्ये आपली जुनी पारंपरिक अ, जी गाणी असतात लग्नाची ती म्हणत म्हणत आपण कळवंडी नाचरेवाडी येथे जाऊन पोचलो. आणि त्यानंतर मग अ, जे आजचं शुभकार्य होतं म्हणजेच लग्न, ते कसं पार पडलं आणि कशा पद्धतीने आपल्या कोकणातील अ, लगन लगीन सराईला शु- आपल्या ज्या मंगलाष्टका असतात त्या कशा म्हटल्या जातात आणि त्यानंतर अ, जेवण वगैरे झालं आणि मग आहेर दिला आणि आहेर देऊन झाल्यानंतर आम्ही आता परत अ, गांगरेत आलो आहे त्याच अ, बसमधून. तर ही व्हिडिओ आपल्या कोकणातील लग्नाची कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या प्रज्ञाताईच्या लग्नासाठी कोण येऊ शकला नाही काही कामानिमित्त किंवा काही अडचण असेल किंवा काही असेल तर ही व्हिडिओ त्यांनी जरूर पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा की ही व्हिडिओ कशी झाली आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कोकणी वारसा यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.